Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदी असाल आणि मजेत असाल. चला तर मग तुम्हा सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुमची दिवाळी आनंदाची भरभराटीची जावो. आणि आता कालच्या दिवशी माझी सगळी शॉपिंग झालेली आहे आणि आज मला छान अशी घरं सजवून घ्यायची आहेत, जेणेकरून मला पण वाटलं पाहिजे की दिवाळी आहे आणि घरामध्ये छान असा एक दिवाळीचा एक छान असा सणाचा लुक जो आहे तर तो क्रिएट झाला पाहिजे. दरवर्षी मी नवीन माळा, नवीन तोरणं सगळं काही आणते. मीच नाही तर आपल्या भारतातील सगळे म्हणजे हिंदू संस्कृतीचे जे कोणते प्रत्येक घरं असतील हिंदूंचे, ते घरं खूप खूप छान प्रकारे सजतात. म्हणजे प्रत्येकाचं घर पाहण्यासारखंच असतं दिवाळीला. तोरण माळा सगळं काही प्रत्येकजण नवीन आणतं, प्रत्येकजण घराचा वेगळा लुक क्रिएट करण्याचा प्रयत्न करत असतं. तसंच मीही करते आणि मला वाटतं की म्हणजे प्रत्येक सण हा वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचा गेला पाहिजे आणि आणि एकदम छान असा गेला पाहिजे. आणि दिवाळी म्हणलं तर हा आपला सगळ्यात मोठा सण आपण करत असतो. तर मग दरवर्षी दिवाळीला नवीन माळा, नवीन तोरणं सगळं काही नवीन आणत असते आणि सगळं काही नवीन लावत असते. मागच्या वर्षीचं जे काही असतं ते काढायचं आणि मग कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं, असंच करते. कारण मग वर्षभर माझं ते एकच लागलेलं असतं, काढायचं, वॉश करायचं, मग परत तेच लावायचं ॲज it is, असंच वर्षभर चालतं. त्यामुळे मग दरवर्षी दिवाळीला नवीन तोरण माळा जे काही ते असते ते आणत असते. आणि कालच्या दिवशी तुम्ही पाहिलं असेल की माझी कालच्या दिवशी सगळी शॉपिंग झाली. आता फक्त एकच शॉपिंग राहिली, ती म्हणजे साड्यांची. आणि ड्रेस तर एवढे झाले ना दिवाळी म्हणत म्हणत की विचारूच नका. जवळपास 10-15 नवीन ड्रेस घेतले आणि आता ॲटलिस्ट 8 महिने तरी शॉपिंग जी आहे तर मी ती स्किप करणार आहे, कारण आता शॉपिंगचा ब्लॉग तुम्हाला दिसणारच नाही. जर कधी दिसला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. पण शक्यतो मी स्वतःवर कंट्रोल करणार आहे की मला आता जवळपास 7-8 महिने तरी मी काहीच घेणार नाही, कारण भरपूर जास्त कपडे झालेले आहेत. आणि आता कालच्या दिवशी जे तोरण वगैरे आणले होते ना तर तेच लावून घेते. जे आधीचे होते तर ते काढले आणि डायरेक्ट कचऱ्यामध्ये फेकून दिले, कारण वर्षभर तेच लागलेले होते. आणि आता जे लागतील ना तर तेच ॲज it is पुढच्या वर्षापर्यंत राहतील असं मला तरी वाटतं, कारण दरवर्षी माझ्या म्हणजे असंच असतं, दरवर्षी नवीन आणते. आणि त्यानंतर दरवाजाचे जे पहिले तोरण होते ते काढले, छान असं क्लीन करून घेतलं आणि गेटसाठी पण ना आणले. गेट जरा मोठं होतं तर त्याला एवढं लाँग त्या साईजचं तोरण जे आहे तर ते भेटत नव्हतं, त्यामुळे मग एकच असे सेम 3 घेतले. आता ते हे 3 तोरण जे आहे तर ते जॉईन करून मग ते गेटवरती लावणार आहे, जेणेकरून मग ते पण त्यावरती म्हणजे त्याच्या साईजनुसार ते छान बसेल. घर सजवण्याच्या नादामध्ये ना म्हणजे भरपूर गोष्टी ज्या आहेत तर त्या मी चेंज करण्याचा प्रयत्न करत होते. काही गोष्टी तर छान झाल्या, पण काही गोष्टीच आहे ना म्हणजे छान बनवण्यासाठी गेल्या, पण त्या काही गोष्टी ज्या आहेत तर त्या बिघडूनच गेल्या. कशा ते पुढे तुम्हाला समजेलच. तसं तर सकाळपासून माझ्या डोक्यात एकच होतं की मला घर खूप छान सजवायचं आहे, पण मी म्हणजे प्रत्येक गोष्ट जी आहे तर ती मनापासून केली. तोरण माळा वगैरे ते तर छान बसलं, पण घरामध्ये हॉलचा जो लूक आहे ना तो जरासा वेगळा करूयात म्हणलं. त्यासाठी कालच्या दिवशी शॉपिंगमध्ये ते हुक्स वगैरे पण आणले होते, ते लावले इथं. आणि ह्या ज्या 3 फ्रेम होत्या तीनही वेगवेगळ्या आहेत, पण म्हणलं चला ठीक आहे, छान अशा पायऱ्यांच्या सेटमध्ये अशा छान अशा लावून घेऊयात.
पण त्यामधली एक फ्रेम जी आहे ना, तर ती मात्र माझी पडून गेली आणि ती कशी तर ती पुढे तुम्हाला समजेलच. आणि म्हणलं चला आता वेगळा लुक क्रिएट करावा, असंच माझ्या डोक्यात होतं, पण वेगळं करण्याच्या नादात ते खूपच वेगळं होऊन गेलं. तसं तर तुम्हाला आता छान दिसत असेल. आणि असंही मला कमी पैशामध्ये डेकोरेशन करायचं होतं, कारण तुम्हाला माहिती आहे नवीन घराचं बांधकाम होत आहे, तर मग तिथे इन्व्हेस्ट मी करेल. इथे फक्त थोडक्यात थोडकं ना जेवढं होईल तेवढं मला करायचं होतं, पण ते काही वेगळंच होऊन गेलं. पुढे बघा तुम्ही. तर हे अशा रीतीने तर मी सजवलं आहे. ॲक्च्युली म्हटलं थोडं काहीतरी वेगळं हॉलचा लुक जो आहे तर तो क्रिएट करूयात. त्यामुळे मी हे असे ना एक हुक्स आणले होते काल जेव्हा मी शॉपिंग केली तेव्हा ते हुक्स पण मला दिसले. मग तेव्हा डोक्यात आले की अरे यार, आपण हे पण घेतलं पाहिजे आणि काहीतरी चेंजेस जे आहेत तर ते करूयात. त्यामुळे हे असे चेंजेस जे आहेत तर ते तुम्हाला दिसत आहे. आणि हे जे दिसत आहे तुम्हाला वरती फ्लॉवर पॉट्स, ॲक्च्युली ते मला नवीनच घ्यायचे, पण काल काय झालं, जेव्हा मी बाहेर गेलो होतो पिल्लू खूप रडत होतं, त्यामुळे मग आम्हाला लवकर यावं लागलं. आणि आता माझी कामं आवरून ना परत मी बाहेर जाणार आहे. थोड्याफार गोष्टी ज्या आहेत तर त्या आणायच्यात, साडी पण आणायची राहिली आहे माझी, ड्रेस पण घ्यायचे, भरपूर अजून शॉपिंग जी आहे तर ती बाकी आहे. आणि आता सध्या तरी एवढं काम जे आहे तर ते माझं झालं आहे. पिल्लूला मी झोपवलं होतं जेव्हा मी स्टार्ट केलं, मला हे सगळं तोरणस वगैरे लावायचे होते. पिल्लूला झोपवलं, पण पिल्लू मात्र लगेचच उठून बसला. आणि आता त्याचं बघा काय चालू आहे ते इकडे. श्रीला तर मी झोपवलं होतं, पण तो लगेचच जरा वेळाने उठून बसला. त्याची सध्या झोप एवढी कमी झाली आहे ना की म्हणजे तो झोपायचं नावच घेत नाही. त्याला किती झोपायचा प्रयत्न करा, त्याच्यासोबत जर मी झोपले तरच तो झोपतो आणि मी उठले की लगेचच उठून बसतो. आणि सकाळीसुद्धा आता सध्या तर तो 5-5:30लाच उठून बसतो आणि जर त्याच्या आधी जरी मी उठले ना 4-4:30ला तरी तो माझ्यासोबतच उठून बसतो. म्हणजे एवढे त्याचे झोपीचे जे नाटकं जे आहे तर ते सुरू झालेले आहे. आणि आज दिवसभरामध्ये बघा थोड्याच गोष्टी केल्यात, पण अख्खा दिवस या गोष्टींमध्ये लागला. आणि आतासुद्धा बघा त्याचं काहीतरी चालू आहे. मी तिथला फ्लॉवर पॉट काढला आणि खरं सांगते त्याने त्याचे सगळे झाडं पानं सगळे जे होते ना सगळे वेगवेगळे करून टाकले. आणि दिवसभरामध्ये फक्त आणि फक्त माझं एवढंच झालं. बरं चला आता जी माझ्या हातामध्ये तुम्हाला हँगिंग्स दिसत आहे ना, तर ते मी अशा विचाराने आणले होते की ते तिथे छान दिसतील, पण मला असं वाटते की ते तिथं छान दिसत नाही आहेत. मी ते फ्लॉवरचं आणि पानांचं जे होतं ते दोन्ही पण मी तिथे लावून पाहिलं, दोन्ही वेगवेगळे आणले होते. म्हटलं एक खालच्या हॉलला होईल आणि एक वरच्या हॉलला होईल, पण दोन्हीपैकी एकही मला आवडलं नाही. पण थोडंफार जे आहे तर ॲडजस्ट करून हे असं लावून दिलं मी. आणि जे फ्लॉवर पॉट्स होते ना तर पॉट्स तेच ठेवले, फक्त आतमधले जे प्लांट्स होते ना तर ते काढून दुसरे ठेवले. आज ना फक्त एवढंच झालं आहे, टीव्हीच्या दोन्ही साईडचे जे कॉर्नर्स आहेत ते म्हणजे दुपारी झालं असं. मी सकाळी आहे ना तोरणस वगैरे लावून घेतले आणि त्यानंतर जेवण वगैरे झालं आणि मी म्हटलं जरा वेळ पडावा आणि जे कालचे व्हिडिओज असतात जे मी आज पोस्ट करते त्याचं थोडं एडिटिंग बाकी होतं, तर म्हटलं एडिटिंग करूयात. तर माझं पिल्लूकडे दुर्लक्ष झालं आणि आमच्या पिल्लूनी पूर्ण नेल पेंट जे आहे तर ते काढलं, पूर्ण फेसवरती लावून घेतलं आणि माझी एवढी चिडचिड झाली.
की एकतर सकाळपासून माझं काही काम होत नव्हतं. म्हणजे सकाळी तर मी काम केलं, त्याने जेव्हा मला करू दिलं तेव्हा जेवढं होईल तेवढं पटपट मी करण्याचा प्रयत्न केला, पण त्यानंतर जरा तो परेशान करायला लागला, त्यामुळे बंद केला आणि मग बसले एडिटिंग करत. तर त्याने ते नेल पेंट घेऊन पूर्ण फेसवरती लावलं, हातावरती लावलं. मी तसं थोडंफार ते क्लीन केलं, पण जे इथे केसांवरती लागलं होतं ते एवढं डार्क लागलं होतं आणि ते थोडंसं वाळून गेलं, त्यामुळे काही ते अजून थोडंसं आहेच अजून, पूर्ण असं तर काही निघलं नाही. आणि त्यानंतर मला ह्या माळा वगैरे ज्या आणायच्या होत्या त्या माळा वगैरे आणण्यासाठी गेले होते मी बाजारामध्ये. नेल पेंट कुठे लावलं होतं तू? फेसवरती. इकडे बघ माझ्याकडे, इकडे बघ वरती. ए इथे दिसतंय थोडंसं अजून, हे पूर्ण काही निघलं नाही, पूर्ण फेसवरती त्याने लावून घेतलं होतं. ए पिल्लू इकडे बघ ना. श्री, नेल पेंट कुठे लावलं तू? ए दुपारच्या वेळी हे एक आणलं होतं, म्हणलं इथे लावूयात, पण इथे मला हे पण नाही आवडत आहे. आणि मी ते पण लावून पाहिलं नुसतं पानांचं, ते पण वेगळंच दिसत होतं, पण असं चला त्या नुसत्या पानांपेक्षा हे जरा बेटर दिसते, त्यामुळे मग हेच राहून दिलं. हा आहे आमचा बदमाश श्री, जो दिवसभर बदमाशपणा करत असतो. श्री इकडे बोल ना, इकडे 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 बोल ना श्री. ए हाय बोल श्री. हा हा hi, hello, I am Shri. Hello, <laughs> I am Shri बोल ना, पडशील. हॅलो. <laughs> कोणतं सॉन्ग लावायचं श्री? तिशी तिशी <laughs> तिशी तिशी सॉन्ग लावायचं आहे ना, लावू का? कोणतं सॉन्ग? तिशी तिशी. ए अरे सॉन्ग कोणतं लावायचं? हा पण कोणतं मला सांग. शिकी शिकी कोणतं सॉन्ग लावू? तिशी तिशी शिकी शिकी सॉन्ग. ॲक्च्युली त्रिशाचा तो फेवरेट सॉन्ग आहे. जेव्हापासून वायफाय घेतलं तेव्हापासून टीव्हीवरती तिने मला भरपूर वेळेस ते गाणं लावायला लावलं आणि ते गाणं पाहून त्याला पण ते सॉन्ग आता आवडायला लागलं. आणि जर त्याला म्हटलं आता मी TV on करते, तुला पेपा पिग किंवा मग कार्टून वगैरे लावून देते, तर तो म्हणतो काय काय बोलतो रे तू श्री? शिकी शिकी बोल. तिशी तिशी. तो बोलतो तिशी तिशी लाव. श्री बोल ना एकदा, शिकी शिकी बोल ना.
सब झट झट झट, सामान भी ऊपर रखो फट फट फट, टिकट के पैसे निकालो छन छन छन, खिड़की से।
जे पण करते ना माझ्या काहीच मनासारखं तर होत नाही आणि मला जसं पाहिजे होतं ना तसं हे पण बनलं नाही. आणि त्यात दुसरी गोष्ट म्हणजे तिथे मी 3 फ्रेम लावल्या होत्या ना, त्यातली एक आता पडली आहे. आणि आता एवढा <laughs> म्हणजे एवढा राग येतोय मला माझाच की मी हे एवढं सगळं का केलं असेल. आणि ते एवढे छान जे असतात चिटकवायचे, जे काय बोलतात त्याला, ते ते मी तिथे लावले होते. आणि पहिले मी पूर्ण चेक केलं त्याला, एकदम जड अशी वस्तू अडकवून पाहिली की ते पडतं का वगैरे. सकाळपासून आतापर्यंत तर पडलं नाही, पण एकच फ्रेम जी आहे तर ती पडली आणि बाकीच्या मी दोन पाहिल्या स्टूलवरती चढून, त्या खूप खूप जास्त पॅक आहेत आणि ही एकच कसं काय पडली काय माहिती. आणि इथं पूर्ण काच काच झालेत. म्हणजे मी तर ना मला तर असं झालं आता हे जे सगळं काय केलं आहे ते सगळं काढावं आणि फेकून द्यावं असं झालं आहे मला. हे अशा पद्धतीचे जे आहेत ना ते अडकवायचे ते मी आणले होते. ॲक्च्युली हे असं छोटं गोल दिसतंय, पण याला ॲक्च्युली मोठं चौकोन आणि प्लास्टिकचं आहे चिटकवण्यासाठी आणि पूर्ण पॅक असं बसतं ते. आणि ते दोन जे आहेत ना ते खरंच खूप पॅक आहेत. आणि हे म्हणजे खरंच सांगते, तुम्ही जर ह्याला अशा काही फ्रेम वगैरे लावल्या ना तर लावूच नका. तुम्ही जर लावणार असाल ना तर खरंच लावू नका, कारण माझी ती जी फ्रेम आहे ना ती त्रिशाची, तिला ट्रॉफी भेटलेली होती ॲक्च्युली. आणि आता तिची पहिली जी होती तीच जी आहे तर ती फुटली आणि अजून तिला तर काही माहिती नाही. आता ती गेलेली आहे शॉपवर तिच्या आजीसोबत. जेव्हा ती येईल ना तेव्हा तिची रिॲक्शन काय असेल माहिती नाही. पण आता खरंच मला खूप असं वैतागल्यासारखं झालं आहे. आणि पिल्लूचं तर ना काय चाललंय तर तुम्ही एकदा बघा. श्री, श्री, काय केलंय तू? दाखव मला. हे जे असतं पूजेसाठी उखळ जातं, परत सूप वगैरे जे काही असतं ना तर ते मी आणलं होतं, तर त्यांनी हे पण तोडून टाकलंय इकडनं इकडनं. हे असं थोडं अजून उंच होतं, I think त्याने दोन तुकडे केलेले असावेत. यामध्ये ही चूल आहे. हे सगळं मी पूजेसाठी आणलं होतं लक्ष्मीपूजनच्या दिवशी, म्हटलं पूजेला होईल. हे पहा, हे म्हणजे काय सांगू मी आता, मला काय फील होतंय, कारण जी पण गोष्ट केली ना ती सगळी चुकीचीच माझ्याकडून झाली. मी तर छान करण्याचा प्रयत्न केला, पण आता पिल्लूने आमचं हे सुद्धा उखळ जे आहे तर ते तोडून टाकलंय. श्री, श्री, काय केलं ते? ए श्री, माझ्याकडे बघ. पिल्लू नाही बघणार तो आता, त्याने तोडलंय ना. दे मला, चल जॉईन करून दे मला, धर घे, जॉईन करते. श्री, यामध्ये अजून एक वरवटा होता, पाटा वरवटा, आणि त्याने हे पण तोडून टाकलं. असं होतं हे. आणि हे सगळं काही मी पूजेसाठी आणलं होतं, त्याने ते पण तोडून टाकलं. श्री, सगळं तोडून टाकलं का रे श्री? खरं सांगू ना, माझ्याकडे आता बोलण्यासाठी पण काही नाही आहे आणि दाखवण्यासाठी तर माझ्याकडे आता काहीच नाही आहे, कारण जे केलं होतं तर त्याचं काय झालं ते तुम्ही पाहिलंच आहे. आता जवळपास संध्याकाळचे वाजलेले आहेत 8. आता स्वयंपाक करावा लागेल काहीतरी.